मृत्यूला आमंत्रण देणारा खांब महावितरण काढणार काय? नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोरेगाव बाजारपेठमध्ये वार्ड क्रमांक नऊ मधील विद्युत पोलची रस्त्यामध्ये अडचण झालेली आहे, तरी विद्युत कंपनी म्हणजेच महावितरण लक्ष घालणे गरजेचं आहे.
मी बाजारपेठेतला रहिवासी असून आता कॉन्क्रीट करण्याचं काम जाणार गेले ते बाजारपेठ पुलापर्यंत काम चालू असून ह्या कामाची सुरुवात साधारण दोन तीन दिवसापासून झालेली आहे.
सदरचा विद्युत पोल रस्त्यातच असल्यामुळं तो पडण्याची दाट शक्यता आहे.
साधारण काम अंडरग्राऊंड गटर आणि कॉन्क्रीट रिमिक्स कॉन्क्रीट असं काम असून ते अंडरग्राऊंड गटर करताना सगळं गटर उकरायचं चालू आहे.
परिसरातील लोक जीव परिसरातील नागरिक जीव मुठीत घेऊन या रस्त्याने ये जा करत असतात. खास जीवितहानी होण्याची महावितरण वाट बघतंय का?
आता हे गटर उकारल्यानंतरनं एक अडचण अशी झाली आहे की एम एस सी बीचे खांब हे पूर्णपणे रस्त्यातच आहेत.
महावितरण कंपनीला या खांबाकडून कुणाचा बळी पाहिजे का?
आता हा खांब रस्त्यातच आहे, पलीकडचे खांब रस्त्यात आहेत, वरचे बी खांब रस्त्यातच आहेत.
या ठिकाणी बाजारपेठेमध्ये छोटी मुलं रस्त्यावरती खेळत असतात, त्यांचा स्पर्श सुद्धा अनेक वेळा तो पोलला होत असतो.
आता हे आज पडतील का उद्या पडतील हे सांगता येत नाही. एम एस सी बीची भूमिका ही गांधारीची भूमिका झाली आहे.
त्यामुळे अपघात होण्याची व मृत्यू ओढवण्याची दाट शक्यता आहे.
एम एस सी बी रस्त्यात खांब बघून सुद्धा याच्याकडे लक्ष देणार, कारण येणाऱ्या हजारो नागरिकांची वर्दळ असणाऱ्या ह्या रस्त्याला साधारण सोमवार बाजार, गुरुवार बाजार एवढे बाजार असून, एवढे माणसांची वर्दळ असून इकडे कोण लक्ष देत नाही का?
तरी संबंधित महावितरण कंपनीच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी याची जबाबदारी घेऊन सदरचा पोल त्या ठिकाणाहून हटवणे गरजेचं आहे.
तर त्यांची इच्छा बहुतेक वेगळी दिसते प्रशासनाची.
वायर तुटून खाली पडल्यानंतर सुद्धा या ठिकाणी मोठा अपघात होऊ शकतो.
आणि येणार जाणारी वाहनं तर रोज याला धडकतात.
अनेक हायटेड गाड्या सुद्धा या तारांना अडकतात, धडकतात.
आता गटराचं जर पाणी मुरलं तर खांब आज ना उद्या त्याला, मग आज पडतोय का उद्या पडतोय ही आम्ही पण सांगू शकत नाही.
चारशे चाळीसचा करंट लागून अपघात होण्याची महावितरण कंपनी वाट बघते का?
पण ह्याच्यातनं नुकसान शंभर टक्के जीवितहानी होण्यासारखी परिस्थिती आहे.
सदर रस्त्याचे काम सुद्धा आता चालू आहे.
जर एम एस सी बीने ह्याच्याकडे जरी अजून दुर्लक्ष करायचं धरलं असेल तर आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने एक विनंती आहे की तात्काळ याची दुरुस्ती करून हा खांब शिफ्ट करावेत, वरचे खांब शिफ्ट करावेत, नाहीतर नागरिकांच्या कुठल्या कुठल्या ना कुठल्या नागरिकाची जीवनहानी झाल्याशिवाय यात दुसरं काय होणार नाही.
काम चालू असताना सुद्धा तो सदर कॉन्ट्रॅक्टरने सुद्धा तो पोल मध्ये ठेवून ठेवूनच कॉन्क्रिटीकरण चालू आहे. तर संबंधित महावितरणच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष दिलं नाही तर कोरेगाव बाजारपेठ वार्ड क्रमांक नऊ मधील नागरिक लवकरच जन आंदोलन करणार आहेत. पाहूयात सदरचे नागरिक काय म्हणतात ते.
त्यामुळं एम एस सी बीनं गांधारीची भूमिका, गांधारीची पट्टी काढून त्या खांबाकडे लक्ष देऊन खांब शिफ्ट करावेत अशी आमची विनंती आहे.
मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज,
झाले झाले दोन मिनिटं.
नागरिक आहे.
कोरेगाव.
तरी
असं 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 ये की
मी बाजारपेठेतील एक नागरिक आहे. सध्या जानाई गल्ली ते बाजारपेठ या रस्त्याचे काम व गटाराचे काम चालू आहे. तरी एम एस सी बीला आमची विनंती आहे की हे वाटेत येणारे पूल त्यांनी काढावेत. बाजार दोन असतात, गुरुवार आणि सोमवार. या पिरियडमध्ये इथून गाड्या जर गेल्या तर तारा वगैरे तुटतात आणि हजारो लोक यांची वर्दळ असती. या वर्दळीत जर एखादी तार तुटून पडली बाजारच्या प्लेसमध्ये लोकांच्या अंगावर तर काय होईल? हे एम एस सी बीने याचं गांभीर्य घ्यावं आणि याची तूर्तता ताबडतोब करावी आणि बाजारपेठेतील नागरिकांना सुखाचा श्वास द्यावा ही विनंती.
बस.
नमस्कार, आम्ही बाजारपेठेतले इथे इथले स्थायी रहिवासी आहे. हा लाईटचा पोल गेले दोन तीन वेळा, दोन तीन वर्षात दोन तीन वेळा पडलेला आहे. पण पण हा पोल परत काढून तिथंच रोवलेला आहे.
ऍक्सिडेंट होऊन
त्याच्यामुळं हा खांब लवकरात लवकर शिफ्ट करावा. आमची लहान मुलं या पोल खाली खेळत असतात. जर ऍक्सिडेंट होऊन तारा बिरा पडल्या तर मोठा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
जीवितहानी.
म्हणून लवकरात लवकर हा पोल एम एस सी बीने शिफ्ट करावा.
नमस्ते, मी बाजारपेठेतील रहिवासी.
मोठ्या आवाजात.
हॅलो, नमस्ते, मी बाजारपेठेतील रहिवासी. अ, गेले कित्येक वर्ष झाला हा पोल इथं असा झालेला आहे, पूर्ण कललेल्या अवस्थेत आहे. इथं लहान मुलं खेळत असतात. इथं म गणपती मंदिर आहे, विष्णू मंदिर आहे, मस्जिद आहे. वयस्कर लोक रोज ये जा करत असतात, लहान मुलं खेळत असतात. बरेच वेळा इथला धोका झालेला आहे. बाजार बऱ्याचशा गाड्या येत असतात दिवसभर, त्यामुळे येथील शिफ्ट हा पोल लवकर लवकर शिफ्ट करण्यात यावा.